Ambarnath पूर्व भागातील 5 रस्त्यांना जोडणाऱ्या श्री स्वामी समर्थ चौकात गुरुवारी सकाळी एक भीषण अपघातात एका महिलेने पाय गमावला आहे, तर दुसरी गंभीर जखमी झाली आहे. या चौकात एकूण 7 रस्ते जोडले गेले असून येणाऱ्या जाणाऱ्या वाहन चालकाने नियमानुसार वळसा घालून वाहतुकीचे नियम पाळा असे सांगितले जाते. मात्र शॉर्टकट मारणारे नियमांची ऐशी की तैशी करत भरधाव वेगात उलटसुलट मार्गाने जातात, त्यामुळे अपघाती घटना वाढत आहे. असे असताना या 7 रस्त्यांवर नेहमीची मोठी वाहतूक वर्दळ असते, तरी या चौकात no signal, no speed breaker, no वाहतूक पोलीस यंत्रणे अभावी स्वामी समर्थ चौक हा अपघाती स्पॉट बनला आहे. मुंबईला 7 रस्ता बघायला जायची गरज नाही. काही असे 7 रस्ते अंबरनाथ पूर्व भागातील श्री स्वामी समर्थ चौकात जोडले गेले आहेत. श्री स्वामी समर्थ चौक ते अंबरनाथ रेल्वे स्टेशन, स्वामी समर्थ चौक ते हुतात्मा चौक, स्वामी समर्थ चौक ते शिवमंदिर, स्वामी समर्थ चौक ते कानसई, स्वामी समर्थ चौक ते वडवली, स्वामी समर्थ चौक ते बायपास लोकनगरी, तसेच स्वामी समर्थ चौक ते शिवमंदिर उल्हासनगर अशा 7 रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात वाहतूक होत असते. त्यात लोकनगरी बायपास रस्त्यावर भरधाव धावणाऱ्या वाहन अपघातांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असताना श्री स्वामी समर्थ चौकात चारचाकी, दुचाकी, रिक्षा धडक अपघात नेहमीच घडत असतात. 4 दिवसापूर्वीच 4 व्हीलर आणि 2 व्हीलरचा अपघात येथे झाला होता. या संदर्भात वारंवार तक्रार करून देखील प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे नगरपालिकेच्या वतीने हा चौक तांत्रिकदृष्ट्या योग्य करावा अशी मागणी वाहन चालक तसेच नागरिकांकडून होत आहे.
काल अंबरनाथ शहरामध्ये भीषण अपघात झाला. ज्येष्ठ पत्रकार आणि लेखक श्री प्रशांत आसलेकर यांची मुलगी आणि पत्नी स्वामी समर्थ चौकातून स्टेशनकडे जात असताना वरून मोठा ट्रक, हेवी ट्रक आलेला आणि त्यांच्या गाडीला, ह्या दोघी मायलेकींना त्या ट्रकनी जोरदार धडक दिलेली. अपघात एवढा भीषण होता की त्या मुलीचा पाय गुडघ्यापासून खाली पूर्ण निकामी झालेला आहे. आईला सुद्धा जबर मार लागलेला आहे. तो पाय एवढा निकामी झाला की त्या पायाचे तुकडे तुकडे रस्त्यात पडलेले होते. वास्तविक तो रस्ता बनवताना प्रशासनाने मोठी चूक त्या रस्त्यात बनवताना केलेली आहे. DP प्लॅननुसार तो रस्ता न बनवताना त्या रस्त्याचं दुसरीकडूनच तो रस्ता वळवलेला आहे. वास्तविक MRTP ॲक्टनुसार रस्त्याचं बदली करत असताना, मॉडिफाय करत असताना 37 ॲक्टनुसार त्याचा प्रस्ताव शासनाकडे द्यायचा असतो MRTPला आणि सँक्शन करून घ्यायचा असतो. परंतु कोणाच्या तरी हितासाठी तसं न करताना त्या रस्त्याची सदोष अशी बांधणी झालेली आहे.
आणि त्या रस्त्याला एवढा तीव्र उतार आहे की वास्तविक 1:10 ह्या असं अलाइनमेंट त्या रस्त्याचं असले पाहिजे त्या तीव्र उतारासाठी, पण तसं नसताना तो तीव्र उतार तसाचा तसाच ठेवलेला आहे. त्यामुळं बरेचसे अपघात वेळोवेळी त्या ठिकाणी झालेले आहेत. नागरिकांच्या सतत तक्रारी, आमचा वार्ड असल्यामुळे नागरिकांच्या सतत तक्रारी आमच्याकडे येत असतात. असे कितीतरी बळी याच्या आधीसुद्धा बरीच बरीच बळी त्या ठिकाणी गेलेले आणि ह्या रस्त्यात जर सुधारणा नाही केली तरी असे परत कितीतरी बळी तो रस्ता घेईल. आणि त्या ठिकाणी जी दीपमाळ बनवलेली आहे ती सुद्धा मुळात चुकीची बनवलेली आहे. ती रस्त्याच्या मधोमध न बनवताना एका साईडला बनवल्या गेलेली आहे. त्यामुळं रस्त्याच्या साईडने न चालताना आउटसाईडने लोक वाहनं काढतात. म्हणून यासाठी 100% जबाबदारी ही प्रशासनाची आहे. तसेच जवळजवळ एक महिन्यापासून तो रस्ता त्या ठिकाणी खोदून ठेवलेला आहे. मी वेळोवेळी नगरपालिकेला विचारलं तर तिथल्या इंजिनियर लोकांनाच माहीत नव्हतं की नेमका तो रस्ता खोदला कोणी. शेवटी माहिती पडली अशी की कुंभार नावाच्या ज्या इंजिनियर आहेत त्यांना मी फोन केला काल आणि विचारलं की हा रस्ता खोदला कशासाठी, तर त्यांनी सांगितलं की सर, सिग्नल बसवण्यासाठी हा रस्ता खोदलेला आहे आणि अजूनही का बुजवलं नाही, तर ते म्हटले आता आम्ही कॉन्ट्रॅक्टरला सांगता आणि बुजवून घेतो. म्हणजे एवढा ढिसाळपणा प्रशासनाचा आहे. वास्तविक ही सगळी जबाबदारी प्रशासनाची आहे. आयुष्यातून ती मुलगी कायमचं अपंगत्व त्या मुलीला आलेलं आहे, याची जबाबदारी कोण घेईल? म्हणून कठोर कारवाई प्रशासनावर सुद्धा करण्यात यावी आणि त्वरित ह्या रस्त्याची पुनर्बांधणी व्यवस्थित करण्यात यावी.
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.